Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. झेडपीचे डीएचओ डॉक्टर नवलेंचं नवलच, मुख्यमंत्र्यांच्याच बैठकीला दांडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्हा परिषदेचे वादग्रस्त आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांचे एक एक प्रताप आता उघड होऊ लागलेत. नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांची चांगलीच खरडपट्टी केली होती. एवढंच नव्हे तर त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव करण्याचे निर्देश देखील दिले होते. असं असताना त्यांच्या कारभारात सुधारणा होण्याऐवजी ते कोणाला जुमानत नाहीत असं आज पुन्हा दिसून आलंय. आयुष्मान भारत या योजनेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी वॉर रूम स्थापन केली आहे. याची बैठक सकाळी दहा वाजता आयोजित केली होती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसंच झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर नवले यांना वेळेपूर्वी पंधरा मिनिटं अगोदर उपस्थित राहण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र हे महाशय वेळेवर तर सोडाच, पण बैठकीलाच आले नाहीत. आता अशा मजूर अधिकाऱ्यांवर झेडपीचे सीईओ शासनाकडे कारवाईबाबत प्रस्ताव पाठवणार असल्याचं कळतंय. Solapur महापालिकेच्या वॉटर ट्रीटमेंट प्लांटसाठी वनविभागाची जागा घेऊन त्यांना त्या मोबदल्यात मंगळवेढ्यातील आंधळगावजवळ साडेतीन हेक्टर जागा देण्याबाबत शासन स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवला प्रस्ताव. Solapur जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीस दांडी मारणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्या कारणे दाखवा नोटीस. Solapur जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनेचा आणि प्रधानमंत्री आवास योजनेचा जिल्हाधिकारी आणि झेडपीचे सीईओ पुढील आठवड्यात घेणार आढावा. Solapur चे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्या दुर्लक्षामुळे डीपीडीसीमध्ये सहा कोटीच्या निधीसाठी अजूनही कोणताही प्रस्ताव मंजूर नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केली नाराजी. Solapur च्या नॉर्थकोट मैदानावर अखिल भाविक वारकरी मंडळानं माघवारीनिमित्त आयोजित केलेला रिंगण सोहळा हजारो लोकांनी पाहिला.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Ratnai शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक अन उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
सोलापुरात बँकेचे हप्ते न भरलेल्या कर्जदाराच्या मुलालाच उचललं आणि डांबून ठेवलं. शकील बोंडे, इम्रान शेख, देवा जाधव या तीन वसुलीदारांविरुद्ध गुन्हा दाखल. मंत्री संजय शिरसाट म्हणाले, लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांमुळे साठ हजार कोटींचा भार आला आहे, पण तरीही योजना बंद होणार नाही. एक पूर्णांक त्रेसष्ट कोटी लोकांनी आज महाकुंभाच्या शेवटच्या अमृत स्नान दिवशी केलं स्नान. दुसरीकडे महाकुंभात झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची सुनावणी करण्यास सर्वोच्च न्यायालयानं दिला नकार. शिवराज राक्षेनं पंचांना लात घातल्याऐवजी गोळ्या घातल्या पाहिजे होत्या. सेकंदात त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणं योग्य नाही. डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांचं विधान. अंजली दमानिया म्हणाल्या, सरकारला दिलेला अल्टिमेटम संपलाय, उद्या आणखी मोठा खुलासा करणार, मग कुणालाही धनंजय मुंडे यांची पाठराखण करता येणार नाही.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
सरपंच संतोष देशमुख प्रकरणात आरोपींची पाठराखण कोणीही करू नये, आरोपींना पाठीशी घालणारे लोक नालायक आहेत, विजय वडेट्टीवार यांची टीका. निलंबनानंतर शिवराज राक्षेची प्रतिक्रिया, म्हणाला, पंचाच्या चुकीच्या निर्णयामुळे खेळाडूवर अन्याय होत असेल तर त्यांच्यावरही आक्षेप घ्यायला हवा. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी माजी सैनिकाची केली हत्या, हल्ल्यात पत्नी आणि मुलगी जखमी, सुरक्षा दलांनी परिसराला घातला वेढा, शोध सुरू. शिवसेना शिंदे आणि ठाकरे गट एकत्र येणं शक्य नाही, संजय शिरसाट यांचं घुमजाव, शिंदे ठाकरेंना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे केले होते विधान. कुस्तीच्या स्पर्धेत मारहाण करणं योग्य नाही, न्याय मागताना संयम बाळगावा, शिवराज राक्षेच्या कृतीवर अजित पवारांचा सल्ला.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प उद्या सादर होणार. रस्ते, आरोग्य, बेस्ट, पर्यावरणावर विशेष लक्ष दिलं जाण्याची शक्यता. Maharashtra त लवकरच धर्मांतराविरोधात कायदा येणार. बांगलादेशी रोहिंग्यांना परत पाठवू, मंत्री नितेश राणे यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंनी वर्षा बंगला सोडल्यावर तिथे टोपलीभर लिंबू सापडले. काळी जादू काय असते त्यांनाच विचारा, रामदास कदम यांचा टोला. अभिनेता श्रेयस तळपदे आणि अलोकनाथ यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल. पैसे दुप्पट करण्याचा आमिष दाखवून नऊ कोटींची फसवणूक केल्याचा आरोप.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.